हदनाळ येथे रस्ता कामाचा शुभारंभ. हदनाळ, तालुका निपाणी येथे माजी मंत्री आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या रस्ता कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ व कुदळ मारून केला. माजी अध्यक्ष आनंदा यादव यांनी स्वागत करून प्रास्ताविकात पाडेकर गल्ली येथे 5 लाख रुपये खर्च करून 150 मीटरचा रस्ता मंजूर केला आहे. गावासाठी जोल्ले दाम्पत्यांनी लाखो रुपयाचा निधी मंजूर करून दिला आहे. त्यांच्यामुळेच गावाचा विकास झाला आहे. येणाऱ्या खासदारकी निवडणुकीत संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी राहील, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी रंगराव शेटके, केरबा पाटील, धनाजी पाडेकर, राजाराम पाटील, संजय शेटके, ग्राम पंचायत सदस्य अमोल काळे, सुधाकर राऊत, मंगल पाडेकर, वनिता शेटके, सरिता पाटील, सुनीता रामसे, पांडुरंग साखरे यांच्यासह ग्रामस्थ व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.